हौवा कोणाची र?
कुरुंदवाडचा.
कुरुंदवाड शहरातील जनता ही सुज्ञ असून राष्ट्रसेवा दलाच्या विचारांचा पगडा असलेलं आणि धर्मनिरपेक्षतेचा सन्मान करणारे हे शहर असल्याने मतदारांनी महाविकास आघाडीला निवडून द्यावे असे आवाहन आघाडीतील नेत्यांनी केले आहे. कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. नगराध्यक्ष पदासाठी योगिनी पाटील यांच्या नावाची घोषणा करून महाविकास आघाडीला यश मिळेल असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला.
आम्ही ज्या विचारधारेनं चालतोय त्या विचारधारेवर श्रद्धा असणाऱ्या सर्वांनी या आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणानं राहावं असं मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या सौभाग्यवती योगिनी विजय पाटील यांचं नाव मी या ठिकाणी घोषित करतो.
काँग्रेस पक्ष, राष्ट्र आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आघाडीचे सगळे लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला विनंती करून निवडून देण्यासाठी प्रयत्न करू आणि यांच्याकडून कुरुंदवाड विकास कसा होईल ही बघण्याची दृष्टी ठेवू. कारण कुरुंदवाड मगाशी राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं की हे राष्ट्र सेवा दलाच्या कुशीत तयार झालेलं गाव आहे. इथं विचाराची दिशा आहे, समाजाच्या लोकांचे हित साधण्याची दृष्टी असणारे हे गाव आहे.
जसं माझ्या सासऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी हातात हात घेऊन जसं पुढं नेला, तसं मला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद व पाठिंबा राहू दे.
बोलणार आहे काय जरा बघायचं. बोललेत की भाऊ बोलले की.
आणि जसं बापूंनी कारकीर्द गाजवली तसेच मी त्यांच्या रस्त्यावर चालणार, ह्यात काय वाद नाही.
बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.